दिल्ली शहर.
शहर होतं ते आता राज्य झालं, केंद्रशासित होईना, केंद्रशासित झालं आणि ते राज्य झालं. म्हणजे व्याप्ती वाढली, व्याप्ती वाढली म्हणजे लोक वाढले, राहण्याची व्यवस्था वाढली आणि मग शेती गेली आणि मग खायचं काय? पण तरी निसर्ग टिकून आहे.
खेती करो हरि नाम की मनोवा, खेती करो हरि नाम की. कहत कबीरा सुनो भय साधु, भक्ति करो हरि हर की, भक्ति करो हरि हर की मनोवा, खेती करो हरि नाम की मनोवा, खेती करो हरि नाम.
अशा प्रकारचं शेती हा जो व्यवसाय आहे हा उत्तम मानलं जायचं. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी म्हणायची पूर्वी. आता जरा उलटं झालं, आता उत्तम नोकरी झाली, व्यापार मात्र मध्यमच राहिला, शेती कनिष्ठ झाली. तरी परंतु किती संशोधन झालं महाराज, काही असो, पण आपल्या महाराष्ट्राचे पण मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे शिकलेले होते, परदेशात गेले आणि त्यांनी हे उच्च ब्रीड म्हणजे हायब्रीड हे भारतात आणलं आणि सगळेच शेतीला प्रगल्भता प्राप्त झाली. मग थोड्या शेतीमध्ये जास्त उत्पन्न निघायला लागलं बघा तुम्ही त्यावेळेसपासून. मग ते खेड्यातलं काय महाराज, खेड्यातले ते सगळे पंचायतमध्ये तो बी बियाणे वाटणारा साहेब, प्रत्येक असं जसं ग्रामसेवक तसं तो हायब्रीड बी वापरणारा साहेब. म्हणजे खेड्यामध्ये काय तो हायब्रीड साहेब. <laughs> आमच्या हायब्रीड साहेब आहे का तो घरी? तो हायब्रीडचा अर्थ वेगळाच, त्याला राग आला, मी काय हायब्रीड आहे? अरे पण तो हायब्रीड विकितो म्हणून तू हायब्रीड. खेड्यातले लोक
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
उच्च प्रकारचं बीज आणणं, मग सगळ्याच प्रकारचं संशोधनावर त्यांनी भर दिला आणि मोठं शेती विद्यापीठ काढलं, पंजाबराव कृषी विद्यापीठ.
आणि मग त्या विद्यापीठात संशोधन सुरू झालं. पहा तुम्ही आता कृषी विद्यापीठ आहे, तर महात्मा ज्योतिबा फुले विद्यापीठ आहे आपलं, आता पुष्कळ झालेत, पण त्यावेळेस दुर् दुर्मिळ होते. मराठवाड्यात तर कृषी विद्यापीठ नव्हतंच, विदर्भात. आणि म्हणून संशोधन झालं तर किती चांगलं झालं, चांगले चांगले पीक. आता त्या बाजरी पेरायची एक दोन किलो तर ते आपल्या परिवाराला पूर्ण एवढीच व्हायची. आता गहू एवढे होतात, ज्वारी एवढी होते, हायब्रिड ज्वारी आली नवीनच, आम्ही ती पाच नंबर पेरली इथं, हे सगळे ज्वारी डोक्याच्या वर गेली. स्वतः बाबाजीने पाहिलं तर काय एवढं एवढं कंस त्याला, बाबाजीने एवढे कंस कधी पाहिले नाही. दोन प्रकारच्या ज्वाऱ्या होत्या आमच्या लहानपणी, म्हणजे बाबाजींच्या जीवनामध्ये, एक दगडी ज्वारी आणि एक बेदरी ज्वारी. बेदरीचे कंस असे फाकडलेले राहायचे आणि दगडीचे असे मिळलेले राहायचे. हे एवढं लोकांनी आता पाहिलं ना, बाबाजी म्हणे भाऊ एखाद्याला हर्षवायू होईल एवढी ज्वारी होईल. बाबाजी काय त्यावेळेस इतकी ज्वारी होत नव्हती. सत्तर ऐंशी पोती ज्वारी झाल्यानंतर बाबा बाबा खूप झाले. चार पाच एकरमध्ये एवढं होणं म्हणजे अवघड झालं, एवढं नव्हतं होत पीक. आणि म्हणून हे उच्च प्रकारचं बी संशोधन कृषी क्षेत्रामध्ये पुष्कळ झालं होतं. आणि आता तर शिक्षणामुळं कमी क्षेत्रामध्ये जास्त पीक काढून राहिले, चांगली गोष्ट आहे. पण हे विकवलंच आहे. निसर्ग जरी चाळीस टक्क्यावर प्रमाण आलं, जरी हे प्रमाण कमी होत चाललं, पण कृषीचं उत्पन्न वाढत चाललं. म्हणजे कोणत्याही दृष्टिकोनातून भगवान बॅलेन्स ठेवतो, हे निश्चित आहे ना, सहज झालं ना, सामान्य विचार आहे. म्हणून कृषी गोरक्ष वाणिज्य वैश्य कर्म स्वभाव, धान्य पिकवावं, आपल्या परिवाराला लागेल तेवढं ठेवावं आणि ते योग्य भावामध्ये विकावं, घेताना आणि देताना. आणि मापामध्ये व पूर्वी वस्तुविनिमय अवस्था होती व्यापाराची सुरुवात करताना, वस्तू आपली वस्तू दुसऱ्याला द्यायची आणि दुसऱ्याची वस्तू घ्यायची, त्याला भारोभार म्हणतात. मला चांगलं आठवतं की धान्याचे भारोभार गुळसुद्धा विकायचं, पूर्वी गुऱ्हाळ लागायचं, मग धान्याचे भाजीसुद्धा चार भार दोन भार, म्हणजे पावशेर धान्य दिलं तर अर्धा किलो भाजी, दोन भार झालं ते. मग काही तीन भार जसं असेल तसे, मेथीची भाजी म्हणा हे म्हणा काय असेल ते, असं वस्तुविनिमय अवस्था होती. नंतर पैशाचा भाग आला, नंतर मग माप आलं. पूर्वी माप असायचं, वजन नसायचं, माप असायचं असं, वाठवा पायली आधोली वगैरे असं विकास होत गेला. नंतर किलो किलोग्रॅम, नंतर पैसा, पैसा बी रोकड आली.
रोकड नंतर मग नोटा आल्या आणि आता तर चेक आले. आता तर नुसतं मोबाईलवरच घरी सामान घेऊन येतात लोक. आता फोन केला की सामान पॅकिंग घरी येतं. म्हणजे विकास झाला. आणि अशा प्रकारचा विकास होणं चांगलं आहे. आणि म्हणून या वाणी म्हणायचे हे व्यापार करणाऱ्याला आज मी म्हणतात. आणि ह्या वाणी कुळामध्येच विश्वंभर बाबा म्हणून आणि होते पुणा विभागामध्ये आणि देहू गावात. ह्या विश्वंभर बाबाला अम्माई नावाची पत्नीपासून आणि हा तुकाराम महाराजाचा वंश आहे. हे विश्वंभर बाबा भगवंताचे अनन्य भक्त होते. नवमीलाच घरातून निघायचे, दशमीच्या दिवशीच एक वेळेस जेव्हा भोजन करायचे, एकादशी दिवशी निर्जला एकादशी, असं बारा महिन्याची एकादशी करायची. आणि असं असताना मग मुलं बाळं व्हावेत अशा प्रकारचे नवस आणि अनन्य भावाने त्या पांडुरंगाला शरण जायचं, त्याची करुणा भाकायची.
प्रेम भाव आवडी, प्रेम भाव आवडी, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव आवडी, प्रेम भाव.
भगवंताची भक्ती वाया जात नाही महाराज. अहम भक्त पराधीना. आणि एवढी अनन्यतेने करायची सेवा आणि आपलं शेतीचा उद्योग, एवढी उपासना करतो, तर अशा सद्ग्रस्तांना स्वप्नामध्ये अनुग्रह होतो. देवा स्वप्नात अनुग्रह मला नाही आवडत, प्रत्यक्ष दे ना. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाने प्रत्यक्ष अनुग्रह दिला असं विश्वंभर बाबाचं वर्णन. श्री वृंदावनदास महाराजांनी समग्र चरित्र लिहिलं. हे तुकाराम महाराजांचं चरित्र हे गोसावींनी लिहिलं, पण तत्वज्ञ असल्यामुळं तत्वाच्या दृष्टिकोनातून ठीक आहे. दृष्टांत चरित्राच्या माध्यमातून समग्र चरित्र वेगळं आणि तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून चरित्र म्हणजे चरित्र वेगळं. आणि म्हणून विश्वंभर बाबांना भगवान श्रीकृष्णाने मंत्र अनुग्रह दिला. मग त्यांनी विचारलं, देवा तुम्ही आणि पांडुरंग एकच आहे का? <laughs> म्हणे हो एकच, द्वारकेचा राणा पांडव वगैरे, किंवा तिकून इकडं आला महाराष्ट्रात आले ना पांडुरंग पुंडलिकासाठी परब्रह्म आले का, मग एकच आहे का तुम्ही?
पांडवा
म्हणे हो एकच आहे आम्ही. भोळा भाव, भोळ्या भाविकांचा
भोळ्या भाविकांचा माझा सखा पांडुरंग, भोळ्या भाविकांचा माझा सखा पांडुरंग, होऊनिया गेलो त्यांच्या नामामध्ये दंग, होऊनिया गेलो त्यांच्या नामामध्ये दंग.
आणि अशी वारी नित्य भगवंताची, तून तो एकच आहे. आणि आता त्यांना दोन मुलं झालेत पांडुरंगाच्या कृपेने, एक हरी आणि एक मुकुंद. आणि वृद्धावस्था झाली, वारीला जाता येईना, आणि काठी टेकत टेकत एक वेळेस भोवाळ आली पडले. सांगितलं विश्वंभर बाबा आता तुम्हाला वारीला यायची गरज नाही, तुमच्या शेतामध्ये आमराई आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या आंब्याची जाती त्यावेळेस पण होत्या, किंवा खोबऱ्या आणि तेल्या तुप्या असे त्या आंब्याचे नाव आहे. बाबाजीचं पण वेरूळ आंब्याचं लंगडा.
लंगडा
आता लंगडी जाती तशी, पण ते वाकडा असल्यामुळे थोडंसं खाली वाकलेलं असतं. अशी वावराचे पण नाव होते, जे वावरात वडव आलं, लिंब आलं, असे नाव आहे अजून खेड्यात. अजून बी त्या ब्रिटिशांनी जसं तशीच नाव आहे ते. आता जरी कॉम्प्युटर झालं, आता ते इन्स्टेटवरून तुमचं शेती कुठं आहे, काय आहे, कशी आहे, किती एकर आहे, आता खूप मोठं संशोधन आहे. आपलं गुरुबंधू आहे त्या क्षेत्रामध्ये. इनसेटवरून त्या ड्रोनमधून सर्व मोठ्या प्रकारचं प्रत्येक गावाचं याचं त्याचं, आणि वरून मोजणी इकडं आले ना ते मोजणी अधिकारी, बाबा हे सगळं इन्सेटवरून मोजणी होणार आहे, आम्ही हे नंबर खाली दिले का वरून वरून सर्व मोजणी होते. काय संशोधन आहे. आणि ब्रिटिशांनी असं नाही, ते नंबर होता पूर्वी, ते पाहायचं. आपली चार वेळेस मोजणी झाली. संतोष भाऊच्या आजोबांनी जमीन दिली तर कोणी म्हणते इकडची, कोणी म्हणते आमची इकडची, आणि मग ते नंबर शोधा लागायचे, दगड रोवलेला असायचा, आणि मग तो दगड रोवलेला असला का त्याच्यावरून मग मोजणी केली. आपल्या जमिनीची मोजणी चार वेळेस झाली तरी मान्य नव्हती.
पुढचा भाग नाही सांगत, इथं सुद्धा ते काय म्हणतो ना आपण, पिकलं पान झालं पण हिरवट पानं जात नाही.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
प्रत्येक ठिकाणी खूप त्रास झाला शेजारचा, पाटलाचं नाही, पाटलाचे भाऊबंधाचं, त्यांना कोणी नव्हतं तरी परंतु त्रास द्यायस, एवढं आमचं तेवढं घ्या बाबा तुमचं. बाबाजींनी लेवल केली जमीन सुद्धा, हे आमच्या मोजणीमध्ये एवढी आली म्हणून घ्या. बाबाजी असताना नाही, नंतर म्हणलं नका वाद नको, शेजाऱ्याशी वाद नको, हे तत्व आहे आणि शेतकऱ्याचा धर्म आहे. असं धर्म आहे का तो बांध कोरल्या शेताचं पोटच भरत. सोनार होता नर अरे सोनार सारखं म्हणजे बाबा तुम्ही सोनं का चोरता म्हणते, नाही चोरलं ना तर पोट दुखत. रामनामे सोने चोरी नर अरे महाराज म्हणतात ना.
राम नामे सोने चोरी, राम नामे सोने चोरी, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार.
असा तुमच्या आमराईमध्ये अमुक अमुक आंब्याखाली खोदा, तिथं तुम्हाला भगवंताची पांडुरंगाची रुक्माईची मूर्ती मिळेल. काय असायचं पूर्वी, ते यवन लोक मंदिर पाडायचे आणि मूर्त्याचं भंग करायचे. मग त्यामुळं लोक काय करायचे, आता हे परचक्र आलं का मग कुठं तरी खड्ड्यामध्ये त्या मूर्ती टाकून द्यायचे, त्याच्यावर पुरून टाकायचे. आणि हे पिढ्यानं पिढ्या चाललं. आणि यवन लोक ती पण तुम्ही इतकी चांगली सुंदर, तुम्ही जर लेणी पाहिले तर एवढे सुंदर सुंदर मूर्त्या फोडून टाकल्या. आता आताची गोष्ट आहे, बुद्धाच्या मूर्त्या अनुबामनं फोडल्या. आता कोणत्या राष्ट्रानं केलं ते पुष्कळ सगळ्यांनी समजून सांगितलं, काय राहू द्या ना त्या मूर्त्या, तुमच्या का राष्ट्राचं वैभव आहे ते. नाही हो, बुद्धांच्या मूर्त्या काय दोन दोनशे फूट शंभर शंभर फुटाच्या मूर्त्या होत्या म्हणतात, आणि त्या त्यांनी फोडून टाकल्या. आता आताची गोष्ट आहे, त्यावेळेस तर ते कट्टरताच होती महाराज.
दो हजार चार.
त्यावेळेस म्हणे या अशा मूर्त्या पुरून टाकायच्या. म्हणून विश्वांबर बाबा तुमच्या शेतामध्ये आंब्याच्या झाडाखाली विठ्ठल पांडुरंगाची मूर्ती आहे, विठ्ठलाची रुक्मिणीची मूर्ती आहे, ती तुम्ही आपल्या गावामध्ये स्थापना करा.
काळ सुधारला थोडा. आणि मग विश्वंभर बाबांनी ती मूर्तीची छोटं मंदिर बांधून स्थापना केली, त्या मूर्ती अजून आहे. आणि मग गेले मंदिर म्हटलं की मग येणार जाणाऱ्याची सेवा, कोणी साधू संत वारकरी, आणि सेवा करत असताना श्री ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज तीर्थयात्रा करून ज्यावेळेस देहू गावात आले तर विश्वंभर बाबाला फार आनंद झाला. त्यांनी त्यांची खूप चांगल्या प्रकारची सेवा केली. दररोज कथा कीर्तन प्रवचन म्हणजे रमून गेले. आणि आज जाऊ उद्या जाऊ तर ते म्हणा आजचे दिवस राहणार, आजचे दिवस राहणार, मग असं करा ना एक सप्ताहच करा ना, असं आग्रहानं म्हणणारे लोक त्यावेळेस होते. आता हरिणाम करा म्हणलं ना, आता तर जरा वेळ नाही, काय लागेल ते घेऊन जा, पण वेळ नाही आता. त्यावेळेस तसं नव्हतं. ते नामदेव महाराजाला एवढा आनंद झाला की विश्वंभर बाबा जाऊ द्या ना, आता झाले ना सात दिवस काल्या झाला, आता जाऊ द्या आम्हाला, आम्हाला तीर्थयात्रा करून मावंद करायचं आहे. आणि मग इंद्रायणीची काठी तुमचं क्षेत्र आहे, ही इंद्रायणी सगळ्या देवतांचा निवास हिच्यामध्ये, आणि म्हणून आता आम्हाला जाऊ द्या. आणि म्हणून असं वाटलं नामदेव महाराजाला की काय विश्वंभरराव तुम्ही सेवा केली म्हणे असे खेड्यामध्ये, आणि असं वाटतं की तुमच्या पोटी जन्माला यावं, असं मुलगा जन्माला तुमच्या पोटी आला तर किती चांगलं होईल. आणि मग तेच ज्ञानाचा एका आणि नामाचा तुका.
मरोनिया जावे, मरोनिया जावे, बा माझ्या पोटा यावे, बा माझ्या पोटा यावे, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर.
हा जो काळ आहे चांगलं केलंय. यामध्ये या चरित्रामध्ये वृंदावनदास महाराजांनी विश्वसन पण चांगलं दिलंय शेवटी की विश्वंभर बाबांचा काळ इसवी सन तेराशे पन्नास ते चौदाशे पन्नास वर्षाचा काळाचं वर्णन विश्वंभर बाबाचं आहे. आणि शकेत पंधराशे तीसमध्ये संत तुकाराम महाराज जन्म झाला आहे, पण जन्मतारीख काही माहीत नाही, कारण विश्वंभर बाबांना दोन मुलं, त्यापैकी एक एकाचं नाव मुकुंद दुसऱ्याचं नाव हरी. आणि मग हा वंश पुढं वाढला. महिपती बाबांनी जे काही संत चरित्र लिहिलं त्यामध्ये तुकाराम महाराज हे वंशावळीमध्ये आणि सातवे वंशज मानले जातात विश्वंभर बाबांचे. म्हणजे सात पिढ्या घरामध्ये आणि भगवत भक्ती होती. या वंशावळीमध्ये हरीचा मुलगा विठ्ठल, त्याचा पदाजी, पदाजीचा पुत्र शंकर, शंकरचा पुत्र कान्हया, कान्हयाचा पुत्र वालोबा आणि वालोबाचा पुत्र तुकाराम महाराज. असे सात पिढ्या. म्हणून आपण सात विशेष महत्वाचं आहे. सात पिढ्यापर्यंत भगवत भक्ती घरात आहे. म्हणजे बीज कसं आहे? शुद्ध शुद्ध बीजा
शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी, थोडे रसाळ गोमटी, मुखी अमृताची देह देवाचे
वालोबाला त्यांची पत्नी कनकाई, दोघं पती पत्नी भगवान शंकराचे भक्त. शेतीचा व्यवसाय, त्याच्यावर थोडासा व्यापार, आणि व्यापार चांगला चालायला लागला, शेतीचं उत्पन्न चांगलं आलं की मग गोरगरिबांना मदत करणे, मग त्याला सावकार म्हणायचे. साव माणूस आहे बा, इमानदार आहे. सावकाराचा अपभ्रंश झाला पुढं. साव माणूस म्हणजे बा इमानदार माणूस आहे, गेल्यानंतर तो मदत करतो असं होतं, मग त्याला सावकार. मग घरामध्ये सावकारी आली. फार अजिबच मंडळी राहते महाराज. आणि मग शुद्ध बीजा पोळे फळे रसाळ गोमे, या दोघा पत्नीपासून संसाराला पहिले फळ आलं, त्याचं नाव, त्या मुलाचं नाव सावजी. आणि सावजी महाराज भगवत भक्तच होते. ते तीर्थयात्रेला निघून गेले, परत आलेच नाही. नंतर कान्होबा आणि कान्होबा नंतर तुकाराम महाराज, असे तीन सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सुद्धा तीन भावंड होते. एक नारायण म्हणजे दत्तूबाबा, सद्गुरू जनार्दन स्वामी जनुबाबा, तिसरे वामन, असे तीन होते. त्यापैकी कान्होबा आणि तुकाराम महाराज. हे सावजी महाराज आता हे भगवत भक्ती घरात असल्यामुळं वारीला जाणं तिकडेच राहणं हे पर <clears throat> सावताबाबा सुद्धा एक भाऊ असेच गेले, एक मुलगा पण हे देवा घरी निघून गेला. आणि म्हणून बालपण फार चांगलं गेलं तुकाराम महाराजांचं. असं म्हणतात की शके पंधराशे तीस म्हणजेच इसवी सन सोळाशे आठ हा त्यांचा जन्मकाळ मानले जातो. असं सांगतात की माघ शुद्ध पंचमी, त्याला वसंत पंचमी म्हणतात, त्या दिवशी त्यांचा जन्म झाला. पंचमीचा पंडितच असतो शास्त्राप्रमाणे. आणि मग लहानपणाचं लहानपण चांगलं गेलं महाराज. घरामध्ये वडील वडिलाची कमाई असते तर लहानपण चांगलंच जातं. वडिलाची सावकारी, मुलं चांगले करते मुलं, मग आणखीन उदो उदो होतो. पण आई वडील गेल्यानंतर त्रास होतो महाराज. म्हणून असं सांगितलं जातं भविष्यशास्त्रामध्ये की जोपर्यंत आई वडील आहे तोपर्यंत शनी महाराज त्रास देत नाही. <laughs> असं पण आहे. जोपर्यंत गुरु महाराज आहे या क्षेत्रामध्ये, परमार्थ क्षेत्रामध्ये, तोपर्यंत शनी महाराज विशेष त्रास देत नाही. पण आईवडिलाचं छत्र गेलं, अर्थात सुखाचं हिनवून घेतलं जातं महाराज. आई वारणं किंवा आई जाणं म्हणजे प्रेमाचा समुद्र आटला. वडील जाणं म्हणजे धैर्य देणारा महापिता, आणि संपला म्हणजे त्याला धैर्य कोणी देऊ शकत नाही. म्हणून एक पाय धैर्य आणि दुसरा पाय प्रेम. प्रेमाचा सागर आटून गेला. प्रेमस्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई,
प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधु आई, प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधु आई, वात्सल्य सिंधु आई, प्रेम स्वरूप आई.
आणि त्या काळामध्ये आईवडिलाची काय इच्छा असायची की आमच्या डोळ्या देखत लग्न, <laughs> लहानपणीच लग्न, आमच्या डोळ्या देखत होऊन जाऊन बालवयातच लग्न झालं तुकाराम महाराजांचं, पहिली पत्नी. चौदा वर्षाचा मुलगा असतानाच विवाह करण्याची पद्धत. कारण काही नाही, बारा वर्षच आपल्या लाडक्या मुलाचा तुकाराम महाराज विवाह घडवून आणला. पत्नीचे नाव रुक्माई. त्या आधीच सावजींचा विवाह उरकला होता, पण त्यांचे चित्त संसारात लागत नव्हते. त्यांनी तीर्थयात्रेला गेले, ते परत आलेच नाही. म्हणजेच घरामध्ये आता पती पत्नी हे तर झालेच, पण भावाची पत्नी, आई वडील, आणि मग आता संसाराची जबाबदारी, ते गेलं, पण तो आता संसार सांभाळ. आणि कर्मधर्म संयोगानं पंधराशे तीसच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. एवढा सोळाशे अठ्ठावीस इसवी सन ते सोळाशे एकोणतीस महाराष्ट्रात भयंकर दुष्काळ पडला. आणि या दुष्काळामुळे सावजी महाराजाची पत्नी निवरली, सावजी महाराज तीर्थयात्रेला निघून गेले आणि आई वडील स्वतःची पत्नी सुद्धा पहिली आई वडील होते. पत्नीला दमाचं व्यथा असल्यामुळे रुक्माईला ते वारल्या. बरं बाबा, आता एवढं संसार तुझं फाटून जाईल, म्हणून दुसरं लग्न करावं लागलं आईवडिलांच्या म्हणण्यानुसार. दुसरी पत्नी जी मिळाली ती आवली जिजाबाई. जरी भांडणारी होती पण महाराज ती पतिव्रत होती. दुष्काळामुळं सगळंच हे झालं, सावका मग वाटून घेतलं. कठीण परिस्थितीमध्ये सहानुभूती कमी होऊन जाते, सहानुभूती करत नाही. आता कोणी करतं का सहानुभूती? कोणी वारलं तर जातात, कोणी किती गर्दी जातात, किती गर्दी व्हायची. कोणी एखादा चांगला माणूस जर गेला तर, महात्मा गांधी गेले तर संपूर्ण देश हळूहळू महाराज दिल्लीसारख्या ठिकाणी जागा नाही राहिली उभं राहायला, एवढी प्रेतयात्रा न भूतो न भविष्यती. आणि आता शंभर दो शंभर बी नाही, खांदेकरी सुद्धा नाही. तेच दवाखान्याचे लोक येतात आणि तिथं ते काय व्यवस्था करतात सर, कारण तो स्पर्श केला तर तो रोग येतो म्हणतात. असा प्रकार झाला. त्यावेळी तसं नव्हतं. खूप एखादा मोठा माणूस गेला तर त्याच्या प्रेतयात्रेवरून समजून जायचं का हा माणसाची लोकवलय किती आहे, लोकसंग्रह किती आहे. आणि म्हणून देव संत तुकाराम महाराजांचं जीवन पुढं खडतर सुरू झालं आईवडिलांचं हे झाल्यानंतर. आणि दुसरी पत्नी जरसे थोडी पतिव्रता होती पण स्वभाव असतो रागीट असतो, आणि यांना भजनापूजनाचं घरामध्ये संस्कार आणि काही करणं नाही राहत. ते कोणी कोणी म्हणतं ना, गारगोटीची पोटी हिरा आणि कोळशाची पोटी पण हिरा, असं असतं काही काही ठिकाणी. पती पत्नी जर दोन्ही धार्मिक असलं तर ठीक आहे, आणि पती पत्नी धार्मिक नसेल तर मग अवघड आहे मग. आता दुष्काळानं सगळीकडचे लोक अहो काहीतरी करा. मग आवलीच्या तिच्या भावानं सांगितलं, ही म्हैस घे, दूध दुभतं कर, पण यांचं लक्ष संसारात कुठं आहे? संसारामध्ये गुरु ढोर गेले, सगळं गेलं, काय करावं? हे पोरांचे बरोबर देवाच्या कृपेने दोन मुलं आणि तीन मुली. संत तुकाराम महाराजांना महादेव, विठ्ठल, गंगा, भागीरथी आणि गोदा, तीन मुली.
पाच जणांचं, पाच आणि दोन सात, आणि एवढा प्रपंच कसा चालायचा? दुष्काळानं तर सर्व गेलं. आणि मग गुरं गेले, गुरं मरून गेले, पाणी नाही राहिलं प्यायला. स्वतःची पत्नी पण गेली, दमा असून खायला नाही, उपाशी मारायची पाळी आली. आणि मग त्यांनी काय करावं म्हणून संसारात जसं आपल्या भावाने त्याग केला तसं आपणही त्याग करून निघून गेले. गेले त्या भामा डोंगरावर, तिथं महादेवाचं मंदिर आहे, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये ध्यान लावून बसले. शिवहर शंकर गौरीशा.
गौरीशा वंदे गंगाधरणीशा. शिव हर शंकर गौरीशा वंदे गंगाधरणीशा.